तेवीस ऑगस्ट. संतांच्या ग्रंथांचे वाचन व साधन बरोबर चालले तर साधकाला खरा आनंद मिळेल. कोणत्याही संताचा ग्रंथ वाचताना तो कृतीत आणण्याकरिता आहे ही भावना ठेवून वाचावा. लोकांनी काहीतरी आचरण करावे अशी मूळ ग्रंथ लिहिणाऱ्याची तीव्र इच्छा असते. भाषांतरकार हा भाषांतरामध्ये आपले थोडे घालतोच, म्हणून मूळ ग्रंथ वाचणे हे केव्हाही चांगले. त्यावरील टीका वाचताना मूळ ग्रंथातील मतितार्थ लक्षात आणावा. आईने दूध पाजणे आणि दाईने दूध पाजणे यामधील फरक जाणून घ्यावा. ज्ञानदानासारखे पवित्र दान नाही हे अगदी खरे आहे व ते चिरकाल टिकणारेही आहे. पुष्कळ लोक आपल्या शिक्षकांची आठवण काढतात याचा अर्थ हाच आहे. नुसते बोलणे हे एकात एक मिसळते, पण लिहिणे स्पष्ट येते. म्हणून कोणतीही गोष्ट लिहून काढण्याने जास्त कळते. छापण्याची कला नव्हती तेव्हापासून वैदिक ब्राह्मणांनी वेद आपल्या डोक्यामध्ये ठेवून आज आपल्याला ते उपलब्ध करून दिले हे त्यांचे खरे उपकार आहेत. ते लोक पूर्वी अगदी निर्लोभपणाने विद्यार्जन करीत होते. कालचक्र फिरत आहे. आज ना उद्या असा काल येईलच येईल की ज्यावेळी पूर्वी समाज व्यवस्था कशी होती हे पाहण्याची बुद्धी होईल. त्यावेळी आपल्या साधू संतांचे ग्रंथ व शास्त्रे ही अत्यंत उपयोगी पडतील. गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. प्रवृत्ती आणि निवृत्ती, कर्मयोग आणि कर्मसन्यास यांचे एकीकरण करण्यासाठी गीता सांगितली आहे हे लक्षात ठेवून ती वाचावी. वाचन हे सुद्धा एक व्यसन आहे. उगीच ग्रंथ वाचित बसण्यात फायदा नाही. वाचनाचे मनन झाले पाहिजे. मनन झाले की ते आपल्या रक्तामध्ये मिसळते. साधन आणि वाचन बरोबर चालावे, मग साधकाला वाचनापासून खरा अर्थ कळतो व आनंद होतो. वेदांत हा आचरणात आणल्याशिवाय त्याचा उपयोग नाही. हितकारक गोष्ट आचरणात आणलीच पाहिजे. नुसत्या वाचनाने काही साधत नाही. जितके वाचावे तितका घोटाळा मात्र अधिक होतो. वाचावे कोणी तर ज्याला पचविण्याची शक्ती आहे त्याने. बाकीच्या लोकांनी फार वाचू नये आणि त्यातही वर्तमानपत्र वाचित वेळ घालविणे म्हणजे आपण होऊन जगाला घरी बोलावणेच होय.
उपनिषदे, गीता, योगवशिष्ठ वगैरे सारखे वेदांतपूर्ण ग्रंथ वाचणे व ते समजावून घेणे आपल्या उपासनेला आवश्यक असते. समजा आपण एका गावाला जायला निघालो आहोत व मोठ्या रस्त्याने जात आहोत. वाटेत एक माहितगार इसम भेटला व त्याने आपल्याला जवळची एक पायवाट दाखविली. त्या पायवाटेने आपण आपल्या गावी लवकर पोहोचतो. हे जसे घडते तसे उपासनेच्या मार्गामध्ये स्वतःचा दोष स्वतःला कळत नाही, आपले मन ताळ्यावर राहत नाही. अशा वेळी गीतेसारख्या ग्रंथांच्या वाचनाने आपला दोष आपल्याला कळतो आणि आपली चूक आपल्याला कळली तर आपण लवकर सुधारतो. कधी चुकणे कधी बरोबर येणे याचेच नाव अभ्यास. व नित्य असा जो भगवंत त्याच्यासाठी नेहमी जे करणे तो नित्यनेम. भगवंताचे नाम घेणे हाच खरा नित्यनेम होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: ज्याला काळजी नाही त्याने भगवंत आपलासा करून घेतला हे समजावे. जय श्रीराम.